गणेश चतुर्थीपर्यंत वैभववाडी स्थानकावर पी आर एस सिस्टीम, जलद गाड्यांना थांबा, तुतारी एक्सप्रेसला सोळाऐवजी चोवीस डब्यांची करावी आणि इतर प्रमुख मागण्या गणपतीपूर्वी पूर्ण न झाल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा वैभववाडी रेल्वे स्थानक संघटनेनं दिला आहे. वैभववाडी रेल्वे स्थानकावरील समस्या जाणून घेण्यासाठी कोकण रेल्वेचे अधिकारी वैभववाडी स्थानक इथं आले होते. यावेळी वैभववाडी रेल्वे प्रवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी समस्यांचा पाढाच वाचला. रेल्वेचे अधिकारी समस्या ऐकून घेतात, पण त्यांच्याकडून प्रत्यक्षात काहीच करत नाहीत. रेल्वे प्रवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. यावेळी वैभववाडी रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विविध मागण्या आणि समस्यांचं निवेदन सुद्धा देण्यात आलं. यावेळी कोकण रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी मातोंडकर यांना जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी जिल्ह्यातल्या सर्व स्टेशनवरती जाऊन समस्या जाणून घेण्याचे आदेश दिले होते. यावेळी वैभववाडी रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. पाहुयात.
दाखवा असेल दाखवा असेल तर.
दाखवा मला.
एक मिनट, पीडब्ल्यूडी के
ब्युटिफिकेशन ना?
हा हा पीडब्ल्यूडी आहे रेल्वे
साथ नहीं नहीं, एक मिनट, एक मिनट, पीडब्ल्यूडी कडे अ, ये अपना जो रोड का जो ये है, वो पीडब्ल्यूडी का साथ हो गया ना?
हाँ, एम ओ है रोड का जो भी है ना, एम ओ you sign है.
दिखाओ तो दिखाओ.
तो
नाही नाही, अभी अभी दिखा.
ठीक आहे, तो आता घेऊया ना.
नाही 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 नाही, मातोंडकर साहेब थांबा थांबा, मला पूर्ण माहिती आहे तुमचा झालेला नाही एमओयू अजून.
नहीं नहीं,
ते त्यांना पाठवू शकता ना, तुम्हाला पाठवून देऊया
यस,
काय नाही, आता मागून घ्या, मागून घ्या साहेब.
तो एम
अहो, मागच्या वेळी आमदार साहेब आले होते तेव्हा पण सांगितलं पीडब्ल्यूडी वर्ग झाले, पण झालेलंच नाही पीडब्ल्यूडी.
असं जर तर वरती नको तुम्ही. हा मग घ्या, एक वर्ष आलं ते आमदार आमदार साहेब आले त्याला. पेवर ब्लॉक असतील, सीट असतील, ह्या सुविधा तर पाहिजे प्राथमिक तुमच्या, त्या सुद्धा नाही आहेत.
पुढचे पण
हा ह्याच आता प्लॅटफॉर्मवरती सेट नाही, उन्हाळ्यात पावसाळ्यात नेमकं आणखी त्या टायमिंगलाच पाऊस येतो, प्रवासी काय
प्लॅटफॉर्मची शेड, पेवर ब्लॉक.
आता आहे, पण ते जास्त आपण म्हटलं, आता म्हटलं ना आता पूर्ण कव्हर करा.
असेल ते होऊ द्या. नाही नाही, ते शेड नाही का? आज किती वर्ष, सत्तावीस वर्ष झाली साहेब, किती वर्ष तुमच्या ह्या तुमचे निधी नाही, हे नाही, किती वर्ष ऐकणार आम्ही?
अहो, ते बारकी बारकी झोपडी बांधायला निधी येतो, ते झाले दहा वेळा, दोन चार वेळा बांधून झाले, ते शेड झाली असती सगळी.
हा आता आम्ही रेल्वे प्रवासी संघटना ह्याच करता आलो आहोत की तुम्ही जर नाही गेलं गणपतीतून ह्यापैकी आमच्या दोन चार मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, आम्ही डायरेक्ट तुम्हाला कुठलंही कल्पना न देता एक दिवस आम्ही बंद करणार रेल्वे. आमच्यावर केसेस होते, काय ते होते, कोर्टात काय सांगायचं ते सांगतो आम्ही रेल्वेच्या विरोधात. ह्या भूमिकेवर आम्ही संघटनेवाले आहोत. त्या पद्धतीने तुमच्याकडून काय कारवाई होते ती ह्या गणपतीपूर्वी आम्हाला कळवा, नसेल तर एक दिवस आम्ही गणपतीतून रेल्वे रोखणारच. होते तुमच्या केसेस काय त्या होते, ज्या किती समस्या कसे लोकांचे हाल होत आहेत ना ते आम्ही कोर्टामध्ये मांडू. कारण तुम्हाला सांगून काय साहेब आता उपयोगच नाही आहे. आम्ही किती रत्नागिरीला मिटिंग झाली, बेलापूरला झाली, सगळीकडे आम्ही मिटिंग करून कलेक्टर ऑफिसला झाली, तुमचे कांबळे साहेब इथे ओरसला आले होते गेल्या वर्षी, त्याच्यापैकी एक आता हे झालं नाही अजून.
हा काय तो मुद्दा तुम्ही हे बघा, आम्हाला सांगा.
हां, त्याच्यानंतर हा आपला रेल्वे स्थानकाकडे येणारा रोड म्हणजे ते ॲप्रोच रोड, ॲप्रोच रोड झाला ना ते, तर त्याच्यावर प्रवास नाही, तो मुद्दा आहे ना ॲप्रोच रोड, आम्ही तर लिहून घेणार मुद्दा हा.
हा हा आता हा त्याचं काय ते बोला ना, त्याच्यावरती सांगा तुम्ही. आता राहिला कशामुळे
ठीक है.
साहेब?
चोवीस तास पाणी.
हो साहेब, पाणी भरपूर आहे, तुमची सिस्टीम आहे, ऑपरेट होत नाही.
हा, ती
ते सांगा, ते ती काय करणार ते सांगा.
पाणी भरपूर आहे. पाणी आमच्या तालुक्याला पुरवलं पाणी.
हो,
स्टेशन मास्टर म्हणून तुम्ही त्यांना कळवा.
समजा टायमर ऑपरेट होत नाही, टायमर ऑपरेट नाही झाला तर त्या व्यक्तीने तिथे जाऊन चालू करण्याचा काय तुमच्या ह्याच्यात नाही का?
तेच सांगितलं तिकडे.
ते लांब आहे, हे सर्व आपण-
थांबा, थांबा, थांबा. आता तिकडे जायला सगळं जंगलातनं रोड जातो.
हा.
तिकडे जर प्रॉपर रोड झाला तर माणूस का नाही जाणार? माणूस जाणार.
रोडचा पण प्रॉब्लेम.
रोडचा प्रॉब्लेम आहे.
रोड प्रॉपर नाही आहे.
साहेब, तुमचा विषय बरोबर ऐका ना दोन मिनिटं. तुम्ही म्हणता एवढं जंगलात जायचं म्हणून. मग त्यांना सगळे सांगताय, तुम्ही बोरची व्यवस्था काहीतरी करा ना, त्याच्याबद्दल का बोलत नाहीये तुम्ही?
एक- एक- एक-
बोरची व्यवस्था करा. एक विहीर आहे तुमची, ती दु- दूषित आहे, आज सुद्धा ती दूषित आहे, पिण्याच्या पाणी लायकीची नाहीये.
अच्छा.
मग पाण्याचं का व्यवस्था करत नाही तुम्ही? हे सगळं ऐकताय ना?
ठीक आहे, आम्ही एक पॉईंट लिहून घेतो. आणखी जे वेल मारण्याचं अं,
व्यवस्था करा, त्याची काहीतरी व्यवस्था करा ना.
काय म्हणतात
काय दोन दिवस पाणी नाही आलं तर प्रॉपर तुमचं ते काम होऊन जाईल ना.
विहीर आहे ते दूषित आहे.
इथल्या सिस्टमला पाणी चालू झालं पाहिजे. काही लोक पाहिजे पाणी आहे ना, जाऊन तुम्ही मोटर चालू करायची, हे पहिलं तुम्ही कमी द्या. त्यानंतरचा विषय बाकीचा.
आणि साहेब,
आज तुम्ही संध्याकाळी बोर बोर मारणार नाही की इथं वीज पाडणार नाही. पहिला तिथं टायमर बंद पडला तर चालू जाऊन केलं पाहिजे, ही त्या कर्मचारी जबाबदारी.
रस्ता पण होणार
त्याचं बघूया.
म्हणजे इथं जवळ असेल तर इथल्या इथं काम होत आहे हो.
हो सर, सर, एक मिनिट.
हो आणि बोरिंग
रेल्वेचे आहे. तो तुमचा टेक्निकल विषय आम्हाला नाही, नाही, तुम्ही साहेब असून नाही, आम्ही ऐकू तुम्हाला सांगतो.
नाही, मी सांगतो साहेब,
एक मिनिट.
ऐका, मी बोलतो.
स्वतःहून सांगत नाहीये.
हो, तुम्हाला सांगतो, आम्ही आलो म्हणून तुम्ही आम्हाला तुमचे इंटरनल प्रश्न सॉल्व्ह करायला आलो ऐका, ऐकून घ्या, ऐ- ऐकून घ्या.
नाही, नाही, नाही,
तुम्ही अगोदर जग मारायचं होतं, बघायचं होतं, हे तुम्ही सांगताय.
ठीक आहे, ठीक आहे.
ही उत्तर नको आम्हाला. हे त्या दिवशी हे ओरसला का नाही आले?
तुम्ही बोला बघा काय तुम्ही.
यावेळी रेल्वेचे अधिकारी Madhukar Matondkar, Chinmay Bhandari, Pawaskar, G P Prakash, Vaibhavwadi railway प्रवासी संघटनेचे तेजस आंबेकर, तेजस साळुंके, अनंत नेवरेकर, राजेश पडवळ, रमेश नारकर, प्रकाश बोडेकर, रघुनाथ कोकाटे, पंडित रावराणे आदी उपस्थित होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.